ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड सरपंचपदी अर्चना थोरात यांची निवड. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत सरपंचपदी सौ अर्चना दिलीप थोरात यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
मंगळवारी तीस सप्टेंबर रोजी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच निवडीसाठी मंडल अधिकारी विनायक आर्गे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी अकरा वाजता अर्चना थोरात, नंदाताई खोत, स्वाती कोळी यांनी सरपंच पदासाठी अर्ज दाखल केला. त्यानंतर दुपारी स्वाती कोळी व नंदाताई खोत यांनी आपला अर्ज माघार घेतल्याने सरपंचपदी सौ अर्चना दिलीप थोरात यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी ग्रामसेवक अनिल बिडकर, तलाठी सत्तार गवंडी, महसूल सहाय्यक दिगंबर सुतार, महसूल सहाय्यक महादेव पवार, उपसरपंच विकास पाटील, ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटील, संतोष दुधाळे, विश्वनाथ कदम, रमेश बसर्गी, माजी सरपंच सौ भारती परीट, सदस्या नंदाताई खोत, संगीता चौगले, स्वाती कोळी, शोभा कोळी, शोभा डोंगरे, क्लार्क सुहास दुधाळे, कर्मचारी सागर उगारे, शुभम महाडिक, दीपक मगदूम, प्रणव साळुंके, प्रथमेश कोळी यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ हजर होते. सरपंच निवडीनंतर नूतन सरपंचांचा सत्कार मावळते सरपंच भारती परीट यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच मावळत्या सरपंच भारती परीट व मंडल अधिकारी विनायक आर्गे यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.